हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? तर मित्रांनो, गेलतो आज पण कामाला. ती अर्धी बाग राहिली होती ती छटायला. तर एका सकाळपासून गेलो होतो मित्रांनो. आज नाही आता डबा पिंकीनं दिलती अशी बेसन पोळी हे करून आणि भाकर दिलती. पण काय खाऊ वाटतंय बे उन्हात, नुसतं पाणीच पितं या माणूस. मग तरी पण खाली अर्धीशी भाकर. अर्धी भाकर खाली म्हणल्यानंतर परत त्याला मग बसलो गडीभर. उन्हाचं गाडी लावली होती उन्हात, इतकी गाडी तर तापली होती का नाही, तिचं नुसतं शिटावसुद्धा बसू वाटाना, इतकी तापली होती. हातातलं ती ब्रेक कलससुद्धा पोळत होता, इतकी गाडी तापली होती. मग ते झालं छाटून झालं मित्रांनो. मालकांना दिलं तर आपल्याला हजार हजार रुपये. मग हजार हजार दिलं तर म्हणल्यानंतर बाकीचे पैसे त्यांनी काय अजून दिलं नाही. तर 2 दिवसाचे म्हणजे पगार आम्ही उक्तच घेतलं होतं. मग हा त्यांनी दिलं खर्चायला तेवढंच आपलं. मग दिलं म्हणल्यानंतर आता कसं आहे ते किती जरी केलं तरी आपण म्हणतो की शेतकऱ्यांकडे बी पैसे असतात, पण कसे आहे ताना ताना असते सर्वांचेच, गुतीला असतं समजा. मग आलो होतो घरी. घरी आल्यानंतर थोडंसं काय केलं, रेस्ट घेतली. मायरोला आणि पिंकीला लशी आणली होती प्यायला. लशी
बाळा, मोठा झोका घेऊ नको बाळा.
बाळाला आता दवाखान्यात आणलंय तरी बाळ काय ऐकायचं राजी नाही.
हो खायला आलंय मग बाळ.
का बाळाच्या हाताला काय झालं होतं बघा. डॉक्टर म्हणला कुठं गेलते काय, म्हणला कुठं बाजरी बिजरीत गेलते का? म्हणलं आमच्या इथं बाजरीच नाही तर कुठं जायचं बाजरीत. तर बाबा आत्ता झालो या, आता ज्येष्ठ येऊनच घरी म्हणजे थोडासं पडलो होतो, हातपाय धुवून परत पिंकी म्हणले की मायरूला घेऊन दवाखान्यात जा.
वाढत चाललंय.
वाढत चाललं आता. त्याला एक गाठ मारली, टाकलं होतं गाठ मारून. मायरो इंजेक्शनच नको म्हणत होती. इंजेक्शन दिलं, पेन्शन धरली, पेन्शन डॉक्टरने. तिच्या दवाखान्यालाच गेलं 400 रुपये मित्रांनो, 1000 रुपये दिलं. तर आपल्या घरात नव्हतं शेंगदाणं हे म्हणल्यानंतर आणलं थोडंसं माळवं पण आणलं. म्हणजे कसं आहे आपलं लागेल तसं आपलं थोडंसं. मिरची नाही की लगा आणली, मिरची असेल की नाही?
संपली नाही
आणि मग आता कसं काय? हा?
लाव दे आता आता काय?
सांगायचं कोणी काम होतं म्या.
पालक आणली.
पप्पा पनीर बनवणार आहे इथं.
हम्म?
पनीर बनवणार आहे इथं पप्पा खायला.
काय?
लय भारी बनवणार आहे. आणलंय तसं. आणलं होतं ना तसंच
कसं काय इंजेक्शन दिलं हो का? मायरोच्या गोळ्या औषधं लिहून दिलेला कागद. मायरे कसं इंजेक्शन वाटलं?
जेवण.
मुंगीवानी चावलं का नाही? मी म्हणलं का नाही मुंगीसारखं चावतं. तर हो काही औषध दिलेले आहे ते मित्रांनो. पातळ औषध एक प्यायला दिलेलं आहे.
मला
हो का, हे 5 मिली 3 वेळा हवा. हे औषध प्यायला दिलेलं आहे मायरूला. म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ असं द्यायचं आहे हे औषध. डॉक्टर गेल्या गेल्या म्हणलं बाळाला वाटतंय का बरं, तर म्हणलं बाळाला वाटतंय बरं, पण परत म्हणलं तापतंय, तर म्हणलं घेऊन या एकदा दावायला. हो का, हे बी 5 मिली 2 वेळा.
माझं.
हो का, हे पण औषधच आहे, प्यायचंच औषध आहे हे पण. हे 2 वेळा द्यायचं आहे फक्त, सकाळ आणि संध्याकाळ. आणि एक क्रीम दिली बघा लावायला. हो का, ही क्रीम.
हळद.
फिटॉप बी क्रीम.
अंदाजी लावायची.
हो का, हे दिलेले आहे ते गोळ्या औषध मायरूला. होय मायरू?
आणि श्रीखंड आणि पनीरचं की टाकवा.
आणि मायरूला खायचा होता हो का श्रीखंड. बोल की मायरू मग. गाठीच मारल्या त्या समध्याला.
त्याच्याला.
मारल्या त्या.
काय?
मला लसी आणलेली ती तशीच आहे म्हणाली.
आई का नाही?
तिथनं करू की असं.
हे पनीर.
हो का, हे पनीर.
केवढं
पालकाची भाजी आणली होती म्हणल्यानंतर म्हणलं पनीर टाकायचं पालकाच्या भाजीत.
बघू.
नको मा बाबा, मला पनीर बनवा, पनीर बनवा.
अगं पालक पनीर माहिती येडी.
ते म्हणते मम्मीला बनवायची येत नाही, मम्मी चांगलंच बनवत नाही, पप्पा तुम्हीच बनवा.
अगं आता तू पप्पाच्याच हातचं खा ग, तुला बनवूनच येणार नाही काय दुसरं.
आम्ही दररोज खाईल म्हणा वडापाव काय बी बनव.
आता तुम्हा दोघाला बी नाही नाव ठेवू ठेवू खाणारे लोक रे, हे खाणारे मायरी.
हे बा, शेंगदाणा संपलं होतं, शेंगदाणा
नाही नाही.
ते केवढे तो?
आणलं पावशेर. ते होय 50 रुपयाचं आहे.
पप्पा, ते दाखवा की श्रीखंड दाखवलं नाही.
हे शेंगदाणा आणलेलं आहे, तर शेंगदाणा संपलं होतं.
श्रीखंड.
पंकिंग पिंकिंग पंखा पंकिंग कांकी पिंकी म्हणली
आपण <laughs> माझं नाव एकच कुठलं तर घ्या.
कांकू पिंकी कुंकू पांका.
<laughs>
कसं काय आपल्याकडे विनोद असतो. तो काय श्रीखंड आणलेला आहे तर मायरोला.
माझं नावच तसं आहे, पटकन येतच नाही. एकदम जर घ्यायला लागलं तर येत नाही माझं नाव. पिंकी.
श्रीखंड म्हणजे मायरो म्हणजे श्रीखंड खायचंय.
बघू इकडे.
श्रीखंड मस्त असं.
ए, मला खायचंय. चमच्याभर खायचे का?
अंदाज आहे का बरं नंतर.
मेथीची भाजी बघायला गेलतो, पण काय मित्रांनो मेथीची भाजी बराबरच नव्हती अहो उन्हाळ्यामुळं.
मी पण खाणार आहे. मी पण खाणार आहे. श्रीखंड, श्रीखंड,
आता शापूची बघितली तर शापूची पण तसलीच.
श्रीखंड, श्रीखंड,
मग ताजी तवा आणि आपली पालक घेऊन आलो बघा. हो का,
श्रीखंड मला काढायला नाही.
हो का पालक,
श्रीखंड काढ, ती चमचा काढायला
ही पालक, पालक आणली
काढ काढ.
नाही, मला काढायला.
भाजी पालकाची,
चल डब्यात.
पालकाची भाजी आणि अशी कर आलेली मटकी. हे बघा भरपूरच आणलंय बघा. हो का, मिठाची करायची म्हणलं, मिठाची करून जरी भात जरी असला का नाही हिरवी मिरची टाकून लय भारी मटकी लागते.
मला पण पाहिजे.
सध्या हिरवी मिरची नाही ना, हिरव्या मिरचीचा तोडा पडला आपल्या.
मी हे घेणार आहे श्रीखंड.
गावात नाही आणायची असं की गावात
ओ, हे घ्या. पप्पा, मी हे घेतलाय चमचा.
खा. मायरोला नाही बरं मित्रांनो, तर त्याच्यामुळं मग आता आपल्या मागं लागलाय दवाखाना सरता पुरता म्हणल्यानंतर आलेल्या दिवसाला पाड देणं हे गरजेचं आहे. आता गेलो आपण कामाला म्हणून दवाखानाही झाला नाही तर लेकरांनी काय केलं असतं. नको मला, नाही नाही,
कुंकीच्या हातचं खावायचं तर कुंकूच्या हातचं, कुंकूच्या हातचं खावायचं, कुंकूच एवढं एवढं इतना.
हो हो, नाही नाही, नको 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 नको, मला नाही ना गाय ग बस, नका तसलं नका करत जाऊ, मला नाही तसलं आवडत लय.
होय होय,
आम्हाला लय भारी लागतंय.
खावा खावा खावा. मी पण जाणार श्रीखंड आम्रखंड खाणार,
तुम्हाला जुलाब लागणार, आम्हाला टाकून खाल्ल्यावर.
लस्सी बिस्सी पिणार. नको मला.
नाही खाताय ना.
नाही नाही यार. पण
तुम्ही एकटं जाऊन खाल्ल्यावर मग ते आहे तर चॅप्टर.
हा, नाही <laughs>
माझ्या हातचं खाण्यात तर लेकीच्या हातचं लय पडतंय.
खाय की दिकी.
ती माझं समजा काम करते.
आणि मी काय करते, तुम्हाला डबा देत नाही मी जेवायला, तुमचे कपडे धुती.
तर ती बारकं कसं बघतोय तिच्याकडे द्यायचे लागा कोणीतरी.
हं?
तर मित्रांनो मस्त असा आज बेत बनवायचा चालू आहे.
तुम्हाला नाही, तुम्ही कधी खाणार आहे?
भात म्हणलं पिंकेला कर आणि पण काय ते म्हणते ती पालक पनीर मस्त असं झणझणीत आणि चमचमीत करतो.
तुम्हाला दात का वय खायाव
जर व्हिडिओ जर काढता आला तर नक्कीच काढून तुम्हाला टाकीन.
बब्या रडतोय आपला.
पालकाची भाजी सुद्धा लय पातळ भारी लागते आणि त्यात पनीर म्हणल्यावर तर अजूनच चव देईल पालक पनीर.
येऊ.
चल खाली.
आणि कसं आहे तिथनं आपलं दुकानातनं ढाब्यातनं आणायचं म्हणल्यानंतर, हॉटेलमधनं आणायचं म्हणल्यानंतर आपलं घरचं ऐकत का हो भाऊ बहिणीनो?
आ, तू पण द्या की पप्पा. हो हो, मम्मी धर धर थोडं, धर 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 मम्मी.
बरं द्या.
हे मार्द बसवलं, एक एक चमचा मला देत्या, चार चार चमचा हाणते ते.
काय मी नुसतं अशी करते ना, अशी करते.
हा, ते नुसते टिकवून खाते या.
या बाबा बहिणीला श्रीखंड खायला. बाबा, मी कशी खाते बघा. हे कसा चमचा आहे, मॅगीचा चमचा आहे, काटा चमचा. बघा, मी नुसतं अशी करते, अशी करते. ह्याला येतंय का काय बरं? बघा बघा, आहे का, येतंय का काय?
चला मित्रांनो,
मला पण नाही आवडत जास्त लय आंबट चिंबट.
आपल्याला अजून भरपूर असं जेवणही बनवायचं आहे, टायमिंग लागेल. रात रात काय झोप लागत नाही, बसतोय आपलं खुर्चीवर रात रात. काय तुम्हाला सांगायचं, झोपच मला तर लाग नाही.
हो का?
चला, या सर्वांनी काळजी.